धन्यवाद सन्मान्य श्री वाघ सर. मंडळी, एका शायरीमध्ये असं म्हटलंय की जंगल जंगल ढूंढ रहा है मृग अपनी कस्तूरी को, जंगल जंगल ढूंढ रहा है मृग अपनी कस्तूरी को, कितना मुश्किल है तय करना खुद से खुद की दूरी को. मात्र इथे काहीसं वेगळं की आपण सगळेजण अनेक जण दुरावले असलो तरी सुद्धा या संमेलनाचं विशेष कौतुक की अशा सभा संमेलनांमुळे दूरवर असलेले सगळेजण एकत्र येत असतात. आणि मला सांगताना अतिशय आनंद होतो की पहिलं असं संमेलन आहे की जिथे जवळपास दोनशे तीस ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाले आणि प्रत्यक्ष रजिस्ट्रेशन सुद्धा वाखाणण्यासारखेच आहेत. आणि यानंतर ज्यांना मनोगत व्यक्त करण्याकरिता मला या ठिकाणी मी आमंत्रित करणार आहे, एक विशेष सांगावंसं वाटतं की घोडदेव सारख्या आदिवासी गावामधला गावामधली मी असताना त्याच्या नजीकच असलेला एक धबधबा जो आम्हाला कधी माहितीच नव्हता आणि खऱ्या अर्थाने मध्य प्रदेशच्या सीमेला लागून असलेलं घोडदेवसारखं छोटंसं आमचं गाव आणि तिथेच असणारा भडक धबधबा, त्या धबधब्याची ओळख मंडळी ज्यांच्यामुळे आम्हाला झाली आणि पर्यटकांची रांग, त्यांचे लोंढे तिकडे वळायला लागले, ते म्हणजे आमचे आदरणीय जयंत वडतकर सर. मी सहर्ष आमंत्रित करते, टाळ्यांच्या जोरदार गजरात आमंत्रित करते महाराष्ट्र पक्षिमित्र संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर जयंत वडतकर सर. आदरणीय सर, महाराष्ट्र पक्षमित्रांची भूमिका आपण या प्रसंगी विशद करावी. श्री वडतकर सर.
नमस्कार. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, सभागृहामध्ये उपस्थित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले पक्षिमित्र, महाराष्ट्र पक्षीमित्रचे आजीवन सभासद, महाराष्ट्र पक्षीमित्रचे सर्व कार्यकारिणी पदाधिकारी, महाराष्ट्र पक्षीमित्रचे मान्यवर सल्लागार, अमरावती शहरातील विविध महाविद्यालयाचे शाळेचे विद्यार्थी, निसर्गप्रेमी नागरिक, सर्वांना माझा नमस्कार. मी आज ह्या ठिकाणी अमरावती अमरावतीच्या वेक्स या संस्थेचा पदाधिकारी असलो तरी आपल्यासमोर जो उभा आहे तो महाराष्ट्र पक्षीमित्राची भूमिका मांडण्यासाठी महाराष्ट्र पक्षीमित्रचा अध्यक्ष या नात्याने. आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र पक्षिमित्र ही संघटना गेल्या पंचेचाळीस वर्ष महाराष्ट्रामध्ये पक्षी संवर्धन, पक्षी जनजागृती यासाठी कार्यरत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एवढ्या पंचेचाळीस वर्षाच्या कालखंडात कुठल्याही शासकीय अनुदानाशिवाय ही जी चळवळ आहे ती अव्याहतपणे सुरू आहे. याच हेच या चळवळीचं खरं यश आहे. आणि आपल्या सगळ्या पक्षीमित्रांच्या सहकार्याने, आजीवन सभासदांच्या सहकार्याने ही चळवळ पुढेही अशीच चालू राहील याची मला खात्री आहे.
गेल्या पंचेचाळीस वर्षात आजवर सदोतीस संमेलनं झालीत आणि आज हे अडतीसवं संमेलन माझ्या गावात अमरावतीत माझ्या संस्थेच्या वतीनं होत आहे. आणि महाराष्ट्र पक्षिमित्रचा अध्यक्ष या नात्यानं आणि संस्थेचा आयोजका आयोजक संस्थेचा सचिव या नात्यानं मी स्वागत करतोच. परंतु ह्या आयोजनामध्ये आम्हाला गेल्या एक दीड महिन्यात जो महाराष्ट्रभरातून प्रतिसाद लाभला आणि आज आपण ह्या सभागृहात तीनशे पेक्षा जास्त पक्षिमित्र उपस्थित आहात, त्या सर्वांना सर्वांचं मी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. या संमेलनासाठी संमेलनाध्यक्ष म्हणून आपल्या महाराष्ट्र पक्षिमित्र सोबत सुमारे पस्तीस वर्षापासून जुळलेले आदरणीय प्रवीण सिंह परदेशी सर हे लाभले आहेत आणि आज काही अपरिहार्य कारणामुळे किंवा शासकीय त्यांच्या जबाबदाऱ्यांमुळे आज ते आपल्याला इथे उपस्थित राहू शकले नाही, परंतु ते ऑनलाईन जॉईन होतील आणि उद्या पूर्ण वेळ ते उपस्थित राहतील. या संमेलनासाठी जे उद्घाटक लाभलेले आहेत, ज्या संमेलनाचं उद्घाटन ते करतील आता त्यांच्या शब्दसुमनांनी, असे आदरणीय मान्य रेड्डी सर, एम आदर्श एम श्रीनिवास रेड्डी सर, जे राज्याचे आज प्रधान मुख्य वन संरक्षक वन्यजीव आहेत आणि विशेष म्हणजे ते मेळघाटमध्ये सुद्धा अनेक वर्ष वेगवेगळ्या पदावर इव्हन मेळघाटमध्ये फील्ड डायरेक्टर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना अमरावतीच्या त्यांचा जवळचा संबंध आहे, त्यांचं पण मी इथे स्वागत करतो. महाराष्ट्र पक्षिमित्रतर्फे ही जी चळवळ चालते यामागे अनेकांचा हात आहे, अनेकांच्या दानातून अनेक गोष्टी चालत असतात. आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र पक्षिमित्रने दोन हजार एकोणीस पासून पुरस्कार सुरू केले आणि ते पुरस्कार आता नियमित झालेत. आपण आठ पुरस्कार विविध क्षेत्रामधून देतो, त्याचं पण वितरण आज होणार आहे. महाराष्ट्र पक्षिमित्रकडे कुठलंही फंडिंग नसताना निव्वळ सभा सभासदांच्या फीच्या भरोशावर आपण दर तीन महिन्यांना पक्षिमित्र हा अंक काढतो आणि तो पोस्टाने आज या ऑनलाईन आणि इंटरनेटच्या युगात पोस्टाने आजही तो पाठवताय पाठवला जातो. यामागे आमच्या टीमचं मेहनत आहे, आमच्या कार्यकारिणीचं सहकार्य आहे आणि आपल्या सर्वांचं सहकार्य आहे. अनेकांना अंक भेटत नाही, एक आपली कंप्लेंट असते, परंतु त्याला आम्ही सॉर्ट आउट करण्याचा वारंवार प्रयत्न करत असतो. आपण सुद्धा ती समजून घ्यावं घ्यावी असं मला माझी अपेक्षा आहे. महाराष्ट्र पक्षी मित्रची ही चळवळ अशीच अव्याहतपणे सुरू राहील, वेगवेगळ्या गावात संमेलनं होत राहतील. पुढील वर्षीचं संमेलन कुठे होईल हे सुद्धा आज दोन दिवसात आपण ठरवणार आहे आणि उद्याच्या समारोप कार्यक्रमात ते जाहीर करणार आहे. तर महाराष्ट्र पक्षी मित्रच्या वतीनं पुनश्च एकदा मी सर्वांचं स्वागत करतो. वन्यजीव पर्यावरण संवर्धन संस्था, ज्याचा मी भाग आहे, त्या संस्थेचं पण महाराष्ट्र पक्षी मित्राच्या वतीनं आभार व्यक्त करतो की त्यांनी या संमेलनाचं आयोजन केलं. पुनश्च एकदा सर्वांचे मंचावर उपस्थित मान्यवरांचे आणि सभागृहामध्ये उपस्थित मान्यवरांचं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.